भाई संपतराव पवार यांच्या क्रांती स्मृती वनात क्रांतिप्रेरणा विवाह संपन्न. नौसेनामध्ये लेफ्टनंट कमांडर असलेल्या हर्षवर्धन आणि प्रियंका यांचा हुतात्म्यांच्या सान्निध्यात विवाह. SANGLI जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील बलवडी भाळवणी येथील क्रांती स्मृती वनात क्रांती प्रेरणा विवाह संपन्न झाला. सर्व अनावश्यक रूढी, प्रथा, परंपरा खर्चाला फाटा देऊन केवळ हुतात्म्यांच्या इतिहासाचे आणि पर्यावरणीय संवर्धन करून नवदाम्पत्याचे वैवाहिक जीवन सुखमय व्हावे ही या क्रांतिप्रेरणा विवाहामागे प्रयत्न होता. या क्रांतिप्रेरणा विवाहाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धन, संविधान मूल्यांची पाठराखण, इतिहासाचे स्मरण आणि नव्या पिढीचा सहभाग साधण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला. हुतात्म्यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी भाई संपतराव पवार यांनी दोन हजार साली हे स्मृतिवन उभारले होते. आज बावीस वर्षानंतर या वनात ज्या हुतात्म्यांच्या नावे झाडे लावली ती झाडे मोठी झालीच, शिवाय स्वातंत्र्य लढ्यात हुतात्मा झालेल्यांच्या कार्याची आठवण देखील हे वन आज हायटेक रूपात क्यू आर कोडच्या माध्यमातून करून देते. येरळा काठावर संपतराव पवार यांनी स्वतःच्या पाच एकर जागेत क्रांती स्मृती वनाची मुलांच्या सहभागातून निर्मिती केली आणि या स्मृतिवनात हे क्रांतिप्रेरणा विवाह संपन्न झाला. Bureau report, S B N Marathi, Sangli.